नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसांनी म्हणजे उद्याच एक भव्य दिव्य मराठवाडा केसरी ट्रॅक्टरचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात मित्रांनो सर्व टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. तसेच मित्रांनो अखंड महाराष्ट्राचे दोन लाडके नंदी pistan बावीस अकरा आणि पिंटूशेट मोडक वडकी यांचा कॉकटेलसुद्धा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर मित्रांनो bakasur सुद्धा या मैदानात येणार आहे. तसेच लखनचा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा पायरा फिक्स झाला आहे. संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सोबत पळणार आहेत. तर मित्रांनो आपल्या सर्वांना आतुरता असते ती टॉप नंदींच्या पायऱ्याची. तर मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये कॉकटेल आणि पिस्टनचा पायरा सांगणार आहे. तर मित्रांनो हीच जोडी आपल्याला ट्रॅक्टरच्या मैदानात पळताना दिसेल. मित्रांनो शंभर टक्के कॉकटेल आणि पिस्टनचा पायरा फिक्स झाला आहे. आणि मित्रांनो या गाडीला जबरदस्त असं स्पीड आहे, त्याच्यामुळे मित्रांनो ही गाडी नक्कीच फायनलमध्ये राहू शकते. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो हे मैदान बीड या ठिकाणी होणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.